आपल्याकडे निपुण पेटीमध्ये असे काही गाड्या आलेल्या आहेत. अशी गाडी तयार करायची आपल्याला, प्राण्यांची गाडी आहे ना. आता बघा, जसा हा हत्ती आहे, या हत्तीमध्ये लिहिलेलं आहे काहीतरी, तसं आपल्याकडे हा प्राणी आहे ना, या प्राण्यामध्ये काय चिन्ह. आता बघा, इथे चिन्ह दिसत आहे तुम्हाला. आता हा सक्षम पाहू बरं आपण, हा ओळखते का, कारण याला ओळख करून दिली आपण. आता पहा सक्षम, सांग मला कोणतं चिन्ह आहे?
पूर्णविराम.
मग शोध याच्यामध्ये कुठे लिहिलं आहे पूर्णविराम. बघा, बरोबर आलं. आता हे कोणतं चिन्ह आहे?
अर्धाविराम.
अर्धविराम. लाव मग. आता हे कोणतं चिन्ह आहे?
स्वल्पविराम.
हां, आहे का त्याच्यामध्ये? लाव लाव. बघा, तो वाचतो पण आहे आणि गाडी पूर्ण करते. आता हे कोणतं चिन्ह आहे?
प्रश्नचिन्ह.
आहे का? कुठे आहे लिहिलेलं बघ. हां, बरोबर. सरक मागे. आता हे कोणतं चिन्ह आहे? हे वालं उद्गार चिन्ह दिसलं तुला?
उद्गार चिन्ह.
लाव. आणि आता बघा मुलांना, इथून गाडी सुरू झाली आहे ॲरोपासून आणि हे स्माइली फेस आला, आला की नाही? मग आता आपली गाडी संपली. याने पूर्ण लावला आहे का बघा बरं. हा पूर्ण विराम आहे ना. मग इथे इथे ठेव, तुझं बोट ठेव, वाच.
पूर्णविराम.
हे चिन्ह आहे ना. आता हे चिन्ह कशाचं आहे?
अर्धाविराम.
अर्धविराम.
अर्धविराम.
हे चिन्ह,
स्वल्पविराम.
हे चिन्ह, हे चिन्ह,
प्रश्नचिन्ह. उद्गार चिन्ह.
छान झालं बरोबर. बस, बंद बंद.